ईडीच्या चौक्या त्यांच्या दारात लावल्यात आहेत.
बघा, महाराष्ट्रात किंवा देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचं जे राजकारण आहे ते याच पद्धतीचं राजकारण आहे. काल राज्यसभेत संविधानावर जी चर्चा झाली त्या चर्चेमधल्या अनेक प्रमुख नेत्यांचा सूर हाच होता की भारतीय जनता पक्ष हा केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून जे राजकारण करताय, जी सत्ता मिळवते, विरोधकांची पक्ष फोडताय, घरं फोडताय, आणि महाराष्ट्र त्यापासून अपवाद नाही. आम्ही सगळे त्यातून गेलेलो आहोत. आणि एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांना आतापासूनच त्यांच्या पक्षाला ज्या प्रकारची वागणूक मिळते ती पाहता भविष्यात यांचे पक्ष राहतील की नाही ही शंका सगळ्यांना आहे. आजच मी पाहिलं की त्यांना रेशीम बागेत बोलवलं आहे, कुठल्या प्रवचनाला की बौद्धिकाला, असं मी आत्ता पाहिलं, मला माहीत नाही सत्य काय ते. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं बौद्धिक संघ मुख्यालयात रेशीम बागेत घेतलं जाणार आहे. आता यापेक्षा अजून अधपतन या दोन पक्षांचं काय राहील? ज्या विचारधारेविरुद्ध हे सातत्यानं लढत राहिले, बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय हिंदुहृदय सम्राट <clears throat> किंवा आम्ही असू सगळे, हा मुळात त्यांचं बौद्धिक हे दिल्लीमध्ये नेहमी घेतलंच जातंय सध्या. आता नागपुरात सुद्धा हे बौद्धिकाला उपस्थित राहणार असतील तर आनंद आहे. त्यांनी शेवटी स्वतःचा पक्ष जो आहे हा जाऊ फक्त विलीन करण्याचाच बाकी आहे.
याला रडारड शब्द वापरलेला आहे.
रडारड सुरूच आहे प्रत्येक पक्षामध्ये, ती भाजपा सुद्धा आहे, ती अजित पवारांमध्ये कुठे रडारड आहे, कुठे आदळ आपट आहे, पण आहे. छगन भुजबळ यांच्यासारखा नेता ज्याने अजित पवार यांचा हा गट स्थापन करण्यामध्ये, मी पक्ष म्हणत नाही, गट स्थापन करण्यामध्ये एक भूमिका बजावली, महाराष्ट्रातल्या एका सामाजिक प्रश्नावर एक आपली भूमिका घेतली. आज ते काय बोलतायत, ते काय रडतायत, कोण दादा, कसला वादा, म्हणजे ह्या टोकापर्यंत भांडणं पक्षापक्षात सुरू आहेत. शिंदे गटामध्ये पहा ना, ज्यांना मंत्रिपदं मिळाली नाहीत, ज्यांना मंत्रिपदं मिळालेली नाहीत त्यांच्याकडे निष्ठा वगैरे काही दिसत नाही मला. रडतायत, पुन्हा मुंबई, पुन्हा नागपुरात किंवा मुंबईत येणार नाही, काही लोक बॅगा भरून निघून गेले. मूळ shivsena पक्षामध्ये हे असं कधी चाललं नाही आणि कोणी घडवण्याचा प्रयत्न केला नाही.
निवडणुकीपूर्वी Uddhav Thackeray ंनी म्हटलं होतं, एकतर तू राहशील किंवा मी राहील, आणि काल मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. याची राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चा आहे.
नाही, जोरदार चर्चा करायला काहीच हरकत नाही.
पण महाराष्ट्रा महाराष्ट्राला एक राजकीय संस्कृती आणि संस्कार आहे. माननीय Uddhav Thackeray माजी मुख्यमंत्री आहेत, विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते नागपूरला गेलेले आहेत, नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. प्रचाराच्या व्यासपीठावरच्या ज्या तोफा असतात त्या थंड पडलेल्या आहेत. महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झालं आहे, त्यांनी उत्तम प्रकारे राज्याच्या हिताचं काम करावं, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या कल्याणाचं काम करावं असं शुभेच्छा देण्यासाठी माजी मुख्यमंत्री गेले असतील तर त्यात फार मोठी खळबळ माजण्याचं कारण नाही. किंबहुना देवेंद्रजी फडणवीस हे जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हाही त्यांनी राज्याच्या सर्व मुख्यमंत्र्यांना फोन करून त्यांच्या शुभेच्छा घेतल्या. म्हणजे त्यात शरद पवार जे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण असतील, हा त्यानंतर Uddhav Thackeray साहेब असतील. ही पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये.
पण ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं की येते त्यांचे असं विरोधक म्हणतायत तुमचे काल त्यांच्या भेटीनंतर.
नाही नाही हिंदू, तुम्ही असं कोणतं हिंदुत्व धरून ठेवलं आहे? shivsena, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेनं कधीही आपल्या मूळ विचारापासून अजिबात फारकत घेतलेली नाही. जे असा विचार मांडतात त्यांची आम्हाला कीव येते. बांगलादेश, अलीकडच्या काळामध्ये बांगलादेशातील हिंदुत्वाचा व हिंदुत्वावरती होणारे हल्ले असतील, सावरकरांचा विषय असेल, दादरच्या हनुमान मंदिराचा विषय असेल, कोण आला पुढे बचाव करण्यासाठी आणि भूमिका मांडण्यासाठी? आम्हीच आलो ना. दादर रेल्वे स्थानकावरील ऐंशी वर्षापूर्वीच्या मंदिरावर जेव्हा भाजपा सरकारचे बुलडोझर आले तर त्याच्यासमोर आम्हीच उभे राहिलो हे मंदिर वाचवण्यासाठी. जरा पहा तुम्ही,
दादा भुसेंच्या मानहानी बाबत तुम्ही उच्च न्यायालयात गेलेला आहात,
न्यायालयीन लढाई सुरूच असते. कोणाला जर आमच्या विरुद्ध कोर्टात गेले असतील आणि तो एखादा निकाल खालच्या कोर्टानं दिला असेल तर त्या संदर्भात वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. हम्म ठीक आहे, चलिये.
भुजबळ म्हणतायत की अं, माझं नाव भाजपकडनं मंत्रिपदाच्या रेसमध्ये होतं, मात्र आमच्या तिघांनी हे नाव कापलं.
मला माहीत नाही, मला एवढंच माहिती आहे की ते भाजपचे नेते नसून ते अजित पवार गटाचे नेते होते आणि त्यांच्या समाजाचे नेते आहेत. त्यांचं नाव कोणी कापलं का हा त्यांचा प्रश्न आहे. पण मला त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये पहिल्यापासून एक सहानुभूती आहे. एकेकाळी ते आमचे ज्येष्ठ सहकारी होते, मग ते माननीय शरद पवार साहेबांचे सहकारी झाले, आता ते अजित पवारांचे सहकारी आहेत.
भविष्यात पुन्हा तुमचे सहकारी होऊ शकतात?
<laughs> असं आहे की आता त्यांचं वय एकोणऐंशी वर्ष आहे, ते त्यांची लढाई लढतील आणि ते लढाईला समर्थ आहेत, लढणारा नेता आहे तो. सातत्याने त्यांनी शिवसेनेमध्ये असतानाही त्यांनी लढाई संघर्ष का सातत्याने केला. बेळगावच्या प्रश्नावर महापौर असताना बेळगावात जाऊन आंदोलन करणारे तेव्हा ते महत्त्वाचे नेते होते. त्यासाठी त्यांना दोन महिन्यापेक्षा जास्त काळ भुजबळ महापौर असताना तुरुंगात राहिले. त्यांना प्रचंड तिकडल्या बेळगावच्या पोलिसांनी, कर्नाटकच्या पोलिसांनी मारहाण केली, डोकं फोडलं त्यांचं, हे आम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते मैदानातून कधी पळत नाहीत हे मी खात्रीनं सांगतो. कदाचित
अधिवेशन सुरू असताना अजित पवार दोन दिवस सभागृहात नव्हते, आज येतील अशी शक्यता सांगितली.
अजितदादा अधूनमधून
पहिले दादा पहिले दादा कुणावरती नाराज असायचे, आता दादांवरती आमदार नाराज झाले म्हणून दादा.
<laughs> नाही, आता त्यांचा मी काय म्हणतो की त्यांचा पक्ष नसून गट आहे.
गायब आहे.
निवडणूक आयोगानं किंवा अमित शहाने जरी त्यांना तो पक्ष सुपूर्द केला असला एक, तरी त्याला कोणतीही विचारधारा नाही, तो पक्ष नाही, तो गट आहे. पक्ष शरद पवार साहेबांचाच एक विचारधारा घेऊन उभा आहे. पक्ष Uddhav Thackeray साहेबांचा shivsena जो एक विचारधारा घेऊन उभा आहे, जो रेशीम बागेत जाणार नाही कधी. हम्म.
सर, काल संसदेत वन नेशन वन इलेक्शनला घेऊन अ, जे एक विधेयक मांडलं गेलं, अ, आपल्याकडून जो आहे तो अपोज केलं गेलं त्याला, पण पुढे तुम्ही कसं मांडताय ते पास करण्याचा चेकिंग केलं.
नाही, आमची भूमिका आम्ही कधी बदलत नाही. काल आपण पाहिला असेल की भारतीय जनता पक्षानं जरी त्या विधेयकावर विधेयकावरती विजय प्राप्त केला असला तरी बहुमतापेक्षा आकडा त्यांच्याकडे कमी आहे. दोनशे बहात्तरचं बहुमत असताना सुद्धा दोनशे एकोणतीस एकोणसत्तरवर ते थांबले. हा त्यांचा नैतिक पराभव आहे. कोण गैरहजर राहिलं वगैरे पुढला प्रश्न. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाचा वरिष्ठांचे व्हीप न पाळण्या इतकी हिंमत हळूहळू स्वाभिमानी भाजपा खासदारांकडे मला येताना दिसते आणि हीच हिंमत भविष्यामध्ये नरेंद्र मोदी ह्यांना याच कार्यकाळामध्ये सत्तेवरनं उलथवून टाकेल.
काल अमित शहा यांनी स्पीच देताना बाबासाहेब आंबेडकर यांचं इन्सल्ट केलं असं काँग्रेसचं म्हणणं आहे.
खरं आहे ते,
त्यांना घेऊन मोशन पण पास झालं.
हे खरं आहे. ज्या पद्धतीचं भाषण काल गृहमंत्र्यांचं मी केलं, बघा तुम्ही संविधानावर चर्चा करताय, तुम्ही संविधानावर बोला, देशाच्या परिस्थितीवर बोला. सत्तर वर्षापूर्वी नेहरूंनी काय केलं आणि काय केलं नाही ह्याच्यावर तुम्ही किती काय दळण दळणार आहात? तुमच्याकडे स्वतःचं काय बोलण्यासारखं आहे की नाही? हा, पंडित नेहरू पंडित नेहरू पंडित, अरे पंडित नेहरू इतका महान नेता होता. भारतीय जनता पक्षाला त्यांच्याविषयी असूया आहे की आपण नेहरूंसारखं महान होऊ शकलो नाही, नेहरूंसारखं मोठं काम करू शकलो नाही आणि आजही लोक नेहरू नेहरू करतात, ही त्यांच्या मनातली असूया आहे. बोलिए.
Sir, one nation one election को लेकर सर बिल इंट्रोड्यूस हो गया, आप लोगों का क्या स्टैंड है? आप लोगों ने अपोज भी किया है।
नहीं, हमने अपोज किया है. ये जो हमारा देश का जो फेडरल स्ट्रक्चर है, हाँ, उसको ख़त्म करने की कोशिश है. ये पूरे एक व्यक्ति के हाथ में राज्य और देश की सत्ता रहे, उसके लिए ये बिल आया है. लेकिन वो जो व्यक्ति है जिसके लिए आप ला रहे हो, वो व्यक्ति अपना कार्यकाल पूरा नहीं करेगी, मैं आपको बता रहा हूं।
सर, दो चीजें हैं इसमें। कहा जा रहा है कि जो हर बार चुनाव में बड़ा खर्चा होता है, चीजें रुक जाती है, विकास काम वो बचेगा।
नहीं ख, नहीं खर्चा ऐसा है कि जब ये खर्चा ठीक है, आपके बैंक के खाते में बीजेपी के ये दस हजार करोड़ कहां से आए, उसका हिसाब दीजिए, बाद में खर्चे की बात करिए।
दूसरा, बीस से ज्यादा सर
चुनाव में सबसे ज्यादा खर्चा करने वाली पार्टी अगर कोई होगी, वो भी काला बाजार से लाता है पैसा, ब्लैक मनी, वो बीजेपी है। ये बीजेपी का जो पैसा कहां से आता है, वो खर्चा आप कम कीजिए ना।
सर बीस से ज्यादा सांसद कल एब्सेंट थे बीजेपी के, विप जारी करके उनसे कारण बताओ नोटिस भी मांग मांग।
वो वो बीजेपी का इंटरनल मामला है, लेकिन बीजेपी को सिर्फ दो सौ उनसठ वोट गिरे हैं, वो बहुमत से तीन चार कम है, मैं इतना ही कहता।
सर, अमित शाह जी ने कल अपना संबोधन रखा राज्यसभा में, काफी कुछ कहा उन्होंने, मोहब्बत की दुकान, राहुल गांधी के ऊपर हमला किया, रिजर्वेशन की बात की।
उनके पास और क्या है? अमित शाह जी और मोदी जी के पास गांधी परिवार के हमला करने के सिवाय कुछ बचा ही नहीं है ना। अपनी बात बोलिए, आप क्या कर रहे हो? कल अंबेडकर जी का अपमान किया अमित शाह ने। कल राज्यसभा में जिस तरह से डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर का अपमान किया है, उस बारे में आप उनको सवाल पूछेंगे आज। राहुल गांधी के ऊपर, प्रियंका जी के ऊपर, सोनिया जी के ऊपर, पंडित नेहरू जी के ऊपर। अरे आप अपनी बात कब कहोगे? हाँ, आप बूढ़े हो चुके हो अभी। देखा आपने, उनका हाथ थरथरा रहा था कल भाषण कर रहे थे तो। आपकी तबीयत को संभालो अमित शाह जी, आपकी तबीयत बहुत खराब है, मुझे मालूम है।
सर, एक आखिरी सवाल लेता हूँ महाराष्ट्र। देवेंद्र फडणवीस का सर बयान आ रहा है कि जिस तरह से विपक्ष जो है सहयोग नहीं कर रहा है, शपथ ग्रहण में सम्मिलित ना होना, तमाम प्रोसीडिंग्स में विरोध जताना, ये सही नहीं है, उन्हें मिलजुल कर काम करना चाहिए, सकारात्मक विपक्ष की भूमिका निभानी चाहिए।
हमेशा हम जरूर महाराष्ट्र के हित के लिए, लोगों के कल्याण के लिए हम जरूर सकारात्मक भूमिका ले लेंगे, लेकिन अब तक काम शुरू नहीं हुआ है, अब तक मंत्रियों के प्रभाग तक, विभाग तक नहीं दिए हैं, तो कौन सा काम चल रहा है? अब तक आपकी पूरी सरकार नहीं बन पाई है। महाराष्ट्र की पूरा लॉ एंड ऑर्डर उद्ध्वस्त हो गई है। बीड में देखिए, परभणी में देखिए क्या हो रहा है। हाँ चलिए, thank you.
Sir, एकच मिनटं. तुम्ही ज्या प्रकाराने आपण सांगतोय की अमित शाह यांनी आंबेडकरांचं इन्सल्ट केलं, तसंच एकनाथ शिंदे shivsena हे सांगते की अपोजिशन, खास करून काँग्रेस, महात्मा गांधी असं संबोधित करते, पंडित नेहरू असं संबोधित करते, पण डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्यांना ते रेस्पेक्ट देत.
हे एकनाथ शिंदे कधीपासून आंबेडकर भक्त झाले?
एकनाथ शिंदे यांना इतिहास माहीत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकर हे हे नावच काफी आहे बरं का. डॉक्टर आंबेडकर, आंबेडकर हे नाव या देशामधला हा देशाचा आत्मा आहे. हे राजकारणासाठी त्यांचं नाव असं फालतू वापरू नका मिस्टर एकनाथ शिंदे. हां, आंबेडकर नाम ही काफी है. मी हमेशा नेहमी सांगतो, आम्ही आंबेडकर नाम ही काफी है, बस ताकद है.